ठाकरे बंधूंनी एकत्र यावं असा सूर मनसे पदाधिकाऱ्यांनी इगतपुरीच्या शिबिरामध्ये काढल्याची माहिती मिळतेय. एकशे वीस पदाधिकाऱ्यांपैकी बहुतांश पदाधिकारी हे युतीच्या बाजूने होते. यावेळी राज ठाकरेंचं मात्र वेट अँड वॉच असल्याचं समजतंय. राज ठाकरेंनी मात्र वेट अँड वॉचची भूमिका घेतलेली आहे. या संदर्भामध्ये बाळा नांदगावकर यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, आपण पाहूया.
आम्ही पक्षाचा जो काही प्रवास चालू केलेला आहे तो पक्षाचा प्रवास आतापर्यंत आम्ही एकनाथ चलोरीनेच केलेला आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये फक्त मोदी साहेबांना आम्ही पाठिंबा दिला, बाकी आम्ही एकटेच लढ लढवलेले आहोत. आणि साहेबांनी कधीच राजकीय फायद्या तोट्याचा विचार न करता निवडणुका लढवलेल्या आहेत. त्यामुळे त्याच्यावरती आता आमच्यापेक्षा ते एक हजार पावलं पुढं असतात. त्यांच्या म्हणजे त्यांचं जे काही हे पक्ष आहे, बाळ आहे, त्याचे संगोपन कसं करायचं, त्यांना ताकद कशी द्यायची, ते त्यांच्यापेक्षा आम्ही जास्त जाणू शकतो का? ते जाणू शकतात. आणि त्यामुळे भावना आमची काही जरी असली तर त्याच्यावरती ते निश्चितपणे विचार करतील.
प्रांजल कुलकर्णी या संदर्भातली माहिती देतात. प्रांजल, मनसेचं हे शिबिर सुरू आहे आणि या शिबिरामध्ये मनसेच्या बऱ्याचशा कार्यकर्त्यांचं हे मत आहे की युती झाली पाहिजे, मात्र अजूनही राज ठाकरे यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली नाहीये. नेमकं काय सांगितलं कार्यकर्त्यांनी राज ठाकरेंना?
तृप्ती, आपण जर बघितलं तर मराठी विषयाच्या मुद्द्यावरून दोन्ही बंधू एकाच मंचावरती आलेले होते आणि त्यानंतर खरं तर संपूर्ण राज्याचंच लक्ष लागले की दोन्ही बंधू आता एकत्र येणार का. आणि त्यानंतर काही दिवसातच इगतपुरीमध्ये मनसेचं हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. काल आपण बघितलं तर राज ठाकरे यांनी साधारणतः सकाळी सव्वा अकरा ते एक वाजेपर्यंत असं पावणे दोन तास पदाधिकाऱ्यांसोबत संवाद साधलेला आहे. यामध्ये राज्यभरातीलच विभागाध्यक्ष, जिल्हा प्रमुख, प्रदेश उपाध्यक्ष असे मोजके एकशे वीस पदाधिकारी हे होते आणि या एकशे वीस पदाधिकाऱ्यांसोबत राज ठाकरे यांनी प्रश्न उत्तरांचा जसा आपला तास असतो त्याच पद्धतीने संवाद देखील साधला आहे. पदाधिकाऱ्यांनी अनेक प्रश्न विचारले आहेत आणि त्यांना राज ठाकरे यांनी मनमोकळे उत्तरं देखील दिलेले आहेत. यामध्ये आपण जर बघितलं तर अनेक पदाधिकाऱ्यांचा या बैठकीमध्ये हाच सूर होता की कुठेतरी आपण उद्धव ठाकरेंसोबत जायला हवं, पुढे निवडणुका देखील आहेत आणि आपण जर सोबत आलो तर निश्चितच फायदा जो आहे तो फक्त आपल्या पक्षाला नाही तर ठाकरे गटाला देखील होईल असं देखील त्यांनी बोलून दाखवलेत. दरम्यान यावरती राज ठाकरेंनी बोलताना म्हटलंय की योग्य वेळ जेव्हा येईल त्याबाबत आपण निर्णय घेऊ, मात्र तोपर्यंत तुम्ही निवडणुकीच्या तयारीला लागा असं देखील राज ठाकरे यांनी म्हटलंय. एकंदरीतच आपण जर बघितलं तर कुठेतरी आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय की दोघं बंधू आता मिळून आगामी निवडणुका लढवतील का. तर यावरती जेव्हा काल देखील आपण पक्षाचे मनसेचे ज्येष्ठ नेते बाळा नांदगावकर यांना प्रश्न विचारला असता त्यांनी म्हटलेलं आहे की साहजिकच आहेत की आता चित्र हे जे आहे ते पुढे स्पष्ट होत नाहीत. मात्र जसे की समोरचे म्हणजे जसं ठाकरे गटाला प्रश्न पडला, किंवा इतरांना प्रश्न पडला, संभ्रम हा निर्माण झालेला आहे की आता हे एकत्र येतात की नाही, तसा संभ्रम आम्हाला देखील आहेत असं देखील एक विधान बाळा नांदगावकरांनी केलं होतं आणि हे मोठं विधान आहे कारण मनसेचे नेते सुद्धा कुठेतरी संभ्रमात आहेत. त्यामुळे एकंदरीतच आता राज ठाकरे पुढे काय निर्णय घेत आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता हे शिबिर तीन दिवसाचं हे शिबिर होतं. काल आपण बघितलं तर दोन तास संवाद साधत राज ठाकरे हे काल दुपारी मुंबईला रवाना झालेले आहेत आणि आता देखील काही वेळातच इतर जे पदाधिकारी या शिबिरामध्ये आहेत ते देखील पुन्हा परततील असं देखील आता बोललं जात आहे. त्यामुळे एकंदरीतच आता मनसेचं हे शिबिर तर होतंय, या शिबिराच्या माध्यमातून आगामी निवडणुकांसाठी पक्षाची काय रणनीती असणार आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे आणि विशेषतः जे सर्वांचं लक्ष लागलेत की दोघे ठाकरे बंधूंबाबत काय निर्णय होतोय हे देखील तेवढंच पाहणं महत्त्वाचं ठरेल. तृप्ती.
निश्चित प्रांजल, पदाधिकाऱ्यांनी आळवलेला हा सूर लक्षात घेता राज ठाकरे नेमकी काय भूमिका घेतात किंवा एकला चलोरेचाच नारा पुन्हा एकदा देतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद संपूर्ण माहिती करता.